जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. डॉक्टर बाबूराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्ट संचलित नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव सा लासलगाव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल विद्यालयाचं वैशिष्ट्य म्हणजे येथील शिक्षण पद्धती, गुरुकुल आणि नवीन शिक्षण पद्धती यांचा एकत्रित घातला गेलेला योग्य मेळ होय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरु शिष्य परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. आजच्या आधुनिक युगात गुरुकुल शिक्षण पद्धत फार दुर्मिळरित्या पाहायला मिळते. वाहेगाव येथील श्री नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालय गुरुकुल शिक्षण पद्धत जोपासत आपल्याला विद्यालयाचा एक वेगळा असा ठसा निर्माण केलेला आहे. मल्लखांब, कबड्डी, खो खो, कुस्ती या मैदानी खेळाचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, swimming, table tennis, rifle shooting, horse riding, सैनिकी प्रशिक्षण शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना दिलं जातं. त्यामुळे विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रात करिअरच्या अनेक संधी उपलब्ध होतात. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा अशी भीष्म प्रतिज्ञा करणाऱ्या आज 23 जानेवारी थोर स्वातंत्र्य सेनानी श्री नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. त्यानिमित्ताने नेताजी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत दीपप्रज्वलन करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी नेताजींची वेशभूषा करत शोभा आणली. गावामधून प्रभात फेरी काढण्यात आली. विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करत नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती मोठ्या आनंदाने संपन्न झाली. यावेळी डॉक्टर बाबूराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्रतापराव बाबूराव पवार, सचिव डॉक्टर वैशाली प्रतापराव पवार, शाळेचे संचालक मंडळ, पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना डॉक्टर प्रतापराव पवार यांनी दिली.
नेताजींची जयंती या निमित्ताने नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुलतर्फे लासलगावमध्ये एक रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीतून आम्ही या गावाला आणि पंचकृषीला हे दाखवलं आहे की नेताजी सुभाषचंद्र बोस आणि त्यांचं कार्य अजूनही आमच्या मनामध्ये आहे आणि आपल्या सर्वांच्या मनामध्ये पण आहे, पण ते बाहेर काढण्याचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. जय हिंद, जय जवान.
आज आपण ग्रामपंचायत कार्यालयासमोर वायगाव साळी येथील असलेल्या गुरुकुल नेताजी सुभाषचंद्र बोस या शैक्षणिक संस्थेतर्फे नेताजी सुभाषचंद्रजी बोस यांच्या जयंतीच्या निमित्ताने रॅली आयोजित केलेली होती. खऱ्या अर्थानं लहान लहान मुलांना या ठिकाणी हे शिक्षण मिळालं पाहिजे, ज्ञान मिळालं पाहिजे की कशा पद्धतीने स्वातंत्र्य आपल्याला मिळालं आहे, किती लोकांचं बलिदान त्यासाठी दिलेलं आहे आणि म्हणून हा मेसेज देण्यासाठी खऱ्या अर्थानं ह्या रॅलीचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी डॉक्टर पवारांचं कौतुक केलं पाहिजे की अशा पद्धतीने वायगावसारख्या एका छोट्याशा गावामध्ये अशा पद्धतीचा एखादा विचार देण्यासाठी एका शैक्षणिक संस्थेची निर्मिती त्यांनी केली. ग्रामीण भागातील मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं म्हणून त्यांचे प्रयत्न सातत्याने सुरू आहेत.
आज 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती सबंध भारतभर ही जयंती अतिशय उत्साहात साजरी केली जाते आणि याचाच एक भाग म्हणून वाहेगाव साळ येथील नुकतंच सुरू झालेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल या शाळेनेही आज लासलगाव शहरातून भव्य अशी रॅली काढून नेताजी सुभाषचंद्र बोस यांना मानवंदना देण्याचा एक चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. या गुरुकुलाच्या माध्यमातून नेताजी सुभाषचंद्र बोस यांना आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम या ठिकाणी लासलगाव ग्रामपंचायतीसमोर पार पडला. मी नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुलाला या नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर वैशाली प्रताप पवार, सचिव डॉक्टर बाबूराव फकीरराव पवार चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव साळ. आज श्री नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आहे. हे एक पहिले एकमेव मानव होते की ज्यांनी स्वातंत्र्य जमिनीवर आपला झेंडा फडकवला आणि मैं तुम्हें खून दूंगा तुम मुझे आझादी दो, हे जे बोलत होते हेच आम्हाला आमच्या मुलांमध्ये रुजवायचं आहे. देशाबद्दल प्रेम, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी कशा प्रकारे लढा द्यायचा हे आम्ही या अंतर्गत मुलांना आत्मसात करणार आहोत.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.
शिक्षकगण और मेरे प्यारे दोस्तों, सभी को सुप्रभात. मेरा नाम मैं तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा का नारा देने वाले नेताजी सुभाष चंद्र बोस एक महान स्वतंत्र सेनानी थे. उनका जन्म 23 जनवरी 1897 में कटक उड़ीसा में हुआ था. उनके पिता का नाम जानकीनाथ बोस और माता का नाम प्रभावती देवी था. नेताजी सुभाष चंद्र बोस जी ने पहली भारतीय राष्ट्रीय आज़ाद हिंद फौज को खड़ा किया और युवाओं को स्वातंत्र्य के लिए संघर्ष में शामिल होने के लिए प्रेरित किया. नेताजी को ऑल इंडिया यूथ का प्रेसिडेंट चुना गया था. जय हिंद यह प्रसिद्ध नारा भी नेताजी ने दिया था. लड़ने आज़ादी की लड़ाई आज़ाद हिंद फौज बनाई, लड़ने आज़ादी की लड़ाई आज़ाद हिंद फौज बनाई. था भारत माँ का सपुत्र निडर सबको सही दिशा दिखाई, था भारत माँ का सपुत्र निडर सबको सही दिशा दिखाई. उन्होंने अपने एक भाषण में जीत और हार का अर्थ समझाया और राष्ट्रवाद की भी बात की. उन्होंने कहा, राष्ट्रवाद मानव जाति सत्ता उच्चतम आदर्श सुंदर से प्रेरित है. 18 अगस्त 1945 को नेताजी का विमान दुर्घटनाग्रस्त हो गया और स्वतंत्र भारत की अमरता का जयघोष करने वाले भारत माँ के दुलारे सदा सदा के लिए राष्ट्र प्रेम की दिव्य ज्योति जलाकर अमर हो गए. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Chavan. My school name is Shri Netaji Subhash Chandra Bose Gurukul. I study in third class. Today I am here to present speech on Shri Netaji Subhash Chandra Bose. Subhash Chandra Bose is popularly known as Netaji. He was born in Odisha. His mother name was Prabhavati and father's name was Jankinath Bose.
He was a great freedom fighter. He gave Jai Hind slogan. He fought for India's freedom. He was also a member of the Indian National Congress. Subhash Chandra Bose is strong believer in Bhagavad Gita. Give me blood and I will give you freedom. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you. Shri Netaji Subhash Chandra Bose Gurukul. I study in third class. Today I am here to present speech on Shri Netaji Subhash Chandra Bose. Subhash Chandra Bose is popularly called as Netaji. He was born in Odisha. His mother name was Prabhavati Bose and father name was Janakinath Bose. He was a great freedom fighter. Thank you. मेरे कुल श्री नेताजी सुभाष चंद्र बोस गुरुकुल वायगाव सर. मैं पहली कक्षा में पढ़ता हूँ. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षक और मेरे प्यारे दोस्तों, सभी को शुभ प्रभात. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा का नारा देने वाले श्री नेताजी सुभाष चंद्र बोस एक महान स्वतंत्र सेनानी थे. उनका जन्म 23 जनवरी 1897 में कटक, उड़ीसा में हुआ था. उनके पिता का नाम जानकीनाथ बोस और माता का नाम प्रभावती देवी था. नेताजी को ऑल इंडिया यूथ का प्रेसिडेंट चुना गया था. जय हिंद प्रतिज्ञा नारा भी नेताजी ने दिया था. लड़ने आज़ादी की लड़ाई, आज़ाद हिंद फौज बनाई. लड़ने आज़ादी की लड़ाई, आज़ाद हिंद फौज बनाई. था भारत माँ का सपूत इधर, सबको सही दिशा दिखाई. था भारत माँ का सपूत इधर, सबको सही दिशा दिखाई. जय हिंद, जय महाराष्ट्र.